नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
पुण्यातील मावळमध्ये इंद्रायणी नदीवर कुंडमळ्यात पूल कोसळून दोन जणांचा मृत्यू तर सहा जण गंभीर जखमी झाले असल्याची घटना घडली. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्याने मोठ्या संख्येने या भागात पर्यटक आले. पर्यटकांची संख्या पुलावर जास्त झाल्याने हा पूल कोसळला असल्याचे बोलले जात आहे. अद्याप कुंडमळ्यात किती पर्यटक बुडाले याबाबत कोणताही आकडा स्पष्ट होऊ शकला नसला तरी प्राथमिक अंदाजानुसार वीस ते पंचवीस जण बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी अग्निशमन दल, मावळ वन्यजीव रक्षक यांची टीम पोहोचली असून बचावकार्य सुरू आहे. विशेष म्हणजे एक वर्षापूर्वीच सदर पूल तोडण्याचे प्रशासनाला आदेश देण्यात आले होते, तरीही सदर पूल पर्यटकांसाठी खुले असल्याचे बोलले जात आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.